वाव, मस्त बघा, गणपती बाप्पाची मूर्ती बघा किती सुंदर आहे. हत्ती आहेत पितळेचे, विठ्ठल रखुमाई आहे.
विठ्ठल रखुमाई आहे.
हे बघा, हे पंचमुखी मारुती आहेत.
जे सर्व देव म्हणजे कामधेनू गाई आहे.
आणि बघा हे श्री स्वामी समर्थांची मस्त अशी मूर्ती आहे बघा, दोनशे पन्नास रुपयाची मूर्ती. तर बघा गाय बघा किती सुंदर आहे. हे बघा हे सिंहासन तुम्हाला पंचधातूमध्ये कस्टमाइज केलेलं आहे बघा. भोलेनाथाचं बघ किती सुंदर मुकुट आहे बाबा. श्री हनुमानची मूर्ती बघू शकता, सुंदर काम केलंय बघा. अष्टधातूच्या आहेत, पंचधातूच्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला नॉर्मल साधी जरी घंटा असली तरी पण त्याला खूप छान असं डिझाईन केले बघा. वाव, हे पण घंटाच आहे का? एका हाताने उचलू नाही शकत एवढ्या वजन मूर्त्या आहेत त्या. अच्छा, लिंग लावायचं आहे का? मस्त आहे, छान आहे. हे बघा इथं तीस रुपयापासून तुम्हाला इथे दिव्या मिळते बघा, तीस एकशे साठ. अच्छा, ऑटोमॅटिकली वरती येणार का? दोनशे पन्नास. कमल डिझाईन मध्ये पण आहे. स्टँड बघू शकता किती मस्त आहे, म्हणजे घंटा वगैरे एकदम मस्त वजन आहेत. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी आलेले आहे भुलेश्वरला. भुलेश्वरमध्ये मी आलेले आहे पांजरापोळ एरियामध्ये. तर आज मी तुम्हाला सगळ्या देवीदेवांच्या मूर्त्या म्हणजे तांबे तांब सॉरी पितळमधल्या ज्या मूर्त्या असतात तर त्या कुठे मिळतात आणि तांब्या पूजेसाठी जे जे साहित्य लागतात. आता सध्या गणपती जवळ येतात आणि गणपतीसोबत आपले नवरात्र वगैरे सगळे सण जवळ येतात आणि त्या त्याच्या रिलेटेड मी आज हा व्हिडिओ बनवते. म्हणजे आपल्या घरामध्ये देवी देवतांच्या मूर्त्या असतात पितळेच्या किंवा अष्टधातूंच्या वगैरे, तर त्या मूर्त्या कुठे मिळतात. भुलेश्वरमध्ये खूप मोठा मार्केट आहे या मूर्तीचा, खूप मोठा शॉप आहे आणि तो शॉप कुठे आहे ते मी या व्हिडिओच्या मार्फत दाखवणार आहे. तर इथे बघूया कोणकोणत्या प्रकारच्या मूर्त्या आहेत आणि काय काय रेटमध्ये आहे. भुलेश्वरचा पांजरापोळ एरिया आहे, समोर जो गल्ली दिसते तो समोरचा जो गेट आहे तो तिथून आलो आपण. तर हा बघा, त्याच्यानंतर इथे बघा, तर इकडेच या समोरच्या गेटमध्ये बघा इथे मूर्त्या आहेत गणपती बाप्पाच्या वगैरे सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या आहेत. तर आपल्याला इथे पितळेमध्ये वगैरे धातूच्या मूर्त्या आपल्याला इथे बघायच्या आहेत. तर दाखवते तुम्हाला हा शॉप कुठे आहे तो. तर बघा इथे आपल्याला ते या शॉपला व्हिजिट करायचं आहे. आणि इथे बघा सगळ्या प्रकारचे तुम्हाला म्हणजे आपल्या पूजे पूजेसाठी ज्या ज्या गोष्टी लागतात तर त्या सगळ्या सा-, सगळे साहित्य इथे मिळणार आहेत बघा. दिव्यांपासून, घंटेपासून, शंख्याचे स्टँड किंवा धुपार्थ वगैरे सगळं काही या शॉपमध्ये तुम्हाला पितळेमध्ये मिळणार आहे बघा. पितळेवर तांबे का बी राहते ना, तांब्याचं पण ज्या वस्तू असतील तर त्या पण मिळतील, तामण गडू वगैरे तर ते सगळं मिळेल. आणि बाकीच्या पण टोटल ज्या ज्या गोष्टी असतात ना आपल्या पूजेच्या साहित्यामध्ये तर ते सगळे मिळेल बघा. हे मोठे मोठे जे मंदिराला वगैरे कळस वगैरे लागतात तर ते पण आहे याच्यामध्ये. हे बघा बऱ्याच प्रकारचे धुपारते वगैरे आहेत.
आणि इकडे बघा घंटा आहेत भरपूर प्रकारच्या आणि अ, समया वगैरे आहेत, कासव वगैरे, ज्या ज्या गोष्टी आपल्या तुम्हाला पाहिजे सगळ्या टोटल वस्तू इथे मिळणार आहेत.
लावायचं.
अच्छा, लिंग लावायचं आहे का? मस्त आहे, छान आहे.
हा,
तुम्ही घेतलात का?
नाही, साडेसहा हजार.
ते सहा हजार.
मी बाई दोन घंटे दिले त्यापेक्षा हे असं दिलं.
साडेसहा हजार. ये आरती का ताट कैसे है?
Six
six
six fifty.
Six fifty. Okay,
साडेसहा.
मस्त है, छान है. ये दिया कैसे है?
ऊपर झाकण देना पड़ेगा भाई, झाकण देना पड़ेगा.
एक सौ साठ रुपये.
एक सौ साठ. चल, कैसा भाव है? किलो में लेते हैं क्या आप जुना?
लेते ना, पाँच सौ रुपये किलो है, पाँच सौ रुपये किलो.
कितना? पाच सौ रुपये किलो.
पाँच सौ भी है, साढ़े चार सौ भी है, तांबे का छः सौ रुपये किलो है.
तांबे का छे सौ रुपये किलो आहे.
आणि जुना आपला घंटा बिंटा लेके आएगा तो क्या भाव है?
अच्छा, म्हणजे तुम्ही जर जु जर तुमच्याकडे जुन्या वस्तू असतील ना, तर त्या विकून तुम्ही त्या म्हणजे त्याच्या बदली तुम्ही घेऊ.
याच्याकडे बरं आहे, पाचशे रुपये, तो कमी देतोय भाव.
हां काय?
कोपऱ्यावरचा तीनशे रुपये, मग हे बरं आहे.
हां. अच्छा, म्हणजे इथे चांगला भाव देतात तुम्हाला जुन्या वस्तूंचा. हां, आणि सगळ्या वस्तू आहेत बघा टोटल, सगळ्या टोटल वस्तू आहेत बघा इथे पूजेच्या सगळ्या साहित्यांच्या. अखंड दिवा का हे? कसं म्हणजे तेल टाक एक काय करायचं असते?
ये वरती है ना, ऑटोमेटिक.
अच्छा, ऑटोमॅटिकली वरती येणार का?
अगं हे असं पेटवायचं, तुला दाखवतं. तुला जेवढी वात पाहिजे तेवढी. ती अशी वात वर करतेस ना, ती करायची गरज नाही.
अच्छा अच्छा.
हे बघ या, पण वाती कुठून आणणार? या नाड्या ना रे, नाडी ना
<laughs>
हाँ हाँ हाँ
परकरची.
परकरची नाडी लावावं लागेल.
देवाला पाप लागेल हे परकरच्या नाड्या.
<laughs> ते काय वापरलेले थोडी आहेत.
पाप लाग नाही, पण नाही देत आपण, धागे नाही देत, रुईच घालतो.
<laughs> धागे नाही देत? अच्छा, म्हणजे कापूसच घालतो.
मी तर मी आता रुईच्याच वाती करून घालणार याला, थोडं ते नाड्या घालणार आहे.
हां, मग ते मोठे लांब केले तरी चालतील ना अशा?
त्याच्या नाड्या मी ह्याचं मिळतं मोठा मशीनला.
हां काय? अच्छा, तुम्ही हे दिवा घेतलात काय?
हा, हे घेतलंय, हे घेणार आहे शंकराच्या मंदिरात द्यायला.
घेतले.
अच्छा, अखंड दिवा कसा आहे?
आठशे रुपये.
आठशे रुपये. अच्छा, मस्त आहे. ये कैसे है कांच का?
नाही का, दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास. ओके. मध्ये ये कितने का दिवा?
टू फिफ्टी, दोनशे पन्नास.
टू फिफ्टी. दोनशे पन्नासला आहे बघा, वजन आहे भरपूर.
ऊपर से ते थाला.
आणि इथे छोटे छोटे मस्त नाजूक अशा समय आहेत बघा, मस्त मस्त. तर बघा, हे बघा, छोटे छोटे समय आहेत. ये समय किसी?
दोनशे पन्नास.
हे बघा, दोनशे पन्नास रुपयाला तुम्हाला इथे समई मिळते.
कमल डिझाईन चारशे पन्नास रुपये.
अच्छा, कमल डिझाईन मध्ये पण आहे चारशे पन्नास रुपयाला. सगळ्या छोट्या मोठ्या साईज तुम्हाला मिळतील. सगळ्या प्रकारच्या टोटल सगळ्या साईज आहेत. और ये कैसा है अगरबत्ती का स्टँड? दो सौ. अच्छा, आहे बघा, अगरबत्ती स्टँड बघू शकता किती मस्त आहे. म्हणजे अगरबत्तीची घाणी वाटीमध्येच पडेल असा अशा टाईपमध्ये अगरबत्ती स्टँड आहे हा. मस्त आहे स्टँड. आणि तिकडे बघू शकता मो- गणपतीची मूर्ती आहे आणि मला वाटते श्रीकृष्णाची मूर्ती आहे. मोठ्या मोठ्या एकदम वजन मूर्त्या आहेत सगळ्या. बघा किती मोठा सिंह आहे इथे. बापरे, वजन किती आहे, हलणारच नाही जागेवरनं, इतकं मोठं आहे. आणि इथे बघा विठ्ठल रखुमाईची सुंदर मूर्ती आहे.
आणि वजन आहेत भरपूर मूर्त्या. आणि श्रंक अ, शंकराची मूर्ती आहे. इकडे बघा सगळ्या प्रकारच्या टोटल सगळ्या समई आहेत. आणि अ, या बघा वाट्या आहेत.
नहीं लगा के जैसे अगरबत्ती को घिसते हो ऐसे इसको भी हाथ
आणि इकडे पण बघा सगळ्या प्रकारचे अ, समई आणि दिवे आहेत. हे काय आहेत? हे बघा, हे डमरू आहेत मला वाटतं. आणि हे पण दिवे आहेत.
अपने तो हाथ से
तर इकडे सगळे लोटे आहेत आणि घंटा वगैरे एकदम मस्त वजन आहेत. आणि अ, हे शंखेचा स्टँड आहे. बापरे. तर बघा, हे बघा इथे तीस रुपयापासून तुम्हाला इथे दिवा मिळते बघा.
तीस रुपये.
तीस रुपयात हा निरंजन आहे, सॉरी हा निरंजन आहे.
हा, निरंजन. हा, एक मिनिट.
आणि हा दिवा कसा आहे?
हाँ भैया, क्या हाल चाल है? ऐंशी रुपये. बस बढ़िया, कैसे हो?
हा दिवा आहे ऐंशी रुपयाला, थोडा मोठा आहे. और ये वाला
एकशे वीस.
एकशे वीस रुपयाला आहे. और अ, ये काय शंख स्टँड आहे ना?
नाही, दिवा आहे.
दिवाच आहे का?
हा,
अच्छा, हा पण दिवाच आहे. ये किती?
वास्तुदेव.
वास्तू दिवा.
हा, ही सांगतो स्टँड बघा.
हा शंख स्टँड. अच्छा, हा शंख स्टँड आहे. ये कितने काय? शंभरला. अच्छा, बघा इथे भरपूर मस्त मस्त दिवे आहेत. हे बघा, हे पंचारती आहे.
ही राधा कृष्ण का मूर्ती दाखव.
वाव.
ही बुद्ध भगवानची बघा.
अच्छा, बापरे, वजन वजन खूप आहेत. हे आपण उचलू शकत नाही एका हाताने, अशा एवढे वजन आहेत. बापरे, भरपूर वजन आहेत. <laughs> हे बघ, स्वामी समर्थांची आहे.
ही स्वामी समर्थ,
आणि हे पाळणा पण, हे पितळ पितळच आहे का सगळं?
ही पितळेची पालना, पांडुरंगची विठ्ठल रुक्मिणी बघा.
विठ्ठल रखुमाईची. अष्टधातूच्या कुठल्या मूर्ती आहेत मग? अष्टधातूच्या, पंचधातूच्या.
पंचधातूचे. हो, सगळे मूर्ती पंचधातूचे आहे.
अच्छा, पंचधातूच्या मूर्ती आहेत या सगळ्या. आणि अ, हा पाळणा कसा आहे?
ही पालना पाच पाचशे, पाच हजार पाचशे. हा,
पाच हजार पाचशेला. अच्छा, भरपूर वजन आहे, हेवी आहे सगळ्या.
बारा बारा सौ रुपया.
आणि इकडे राधाकृष्णाच्या सुंदर सुंदर मूर्ती आहेत बघा.
ये चलेगा ना?
गर्दी बघू शकता, नेहमी इथे अशी गर्दी असते, कारण इथे भरपूर सगळ्या देवी त्यांच्या सुंदर सुंदर वस्तू मिळतात बघा. बघा आतमध्ये सगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत. बघूया आतमध्ये आपण. नमस्कार सर, नाव सांगा तुमचं.
आमची दुकानाचं नाव गौरीशंकर मेटल आहे आणि माझा मी ऑनर आहे दुकानाचा.
अच्छा.
माझं नाव भुवनेश अग्रवाल आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे काय काय टाईपच्या वगैरे मूर्ती असतात तुमच्याकडे इथे?
आमच्याकडे सर्व टाईपची मूर्ती आहेत, पंचधातूची आहे, अष्टधातूची आहे आणि पितळेची आहे.
हां. पितळेचे. ओके.
आणि आमच्या होलसेल आणि रिटेल दोन्ही आहे.
दोन्ही पण आहेत, रिटेलमध्ये पण देता?
रिटेलमध्ये पण
अच्छा, म्हणजे असं कि किलोवर असतं का हे?
मोठ्या मूर्त्या किलोवर आहे आणि लहान मूर्त्या घेतल्या तर ते नगावर असतात.
आणि नगावर असतात. ओके. तर इथे बघू शकता तुम्ही सगळ्या प्रकारच्या टोटल मूर्त्या आहेत ज्या अ, आपल्या घरात देवी देवता असतात, तर त्या सगळ्यांचे.
आणि मी स्वतः मॅन्युफॅक्चरर पण आहे, बनवतात आपण. आणि आम्ही हो, यस.
अच्छा, तुम्ही स्वतःच कस्टमाइज करता?
आणि आम्ही तुमच्या ऑर्डरप्रमाणे पण बनवू शकतो.
हे बघा,
ऑर्डरप्रमाणे पण कस्टमाइज करून देतात बघा.
कस्टमाइज मूर्ती.
सगळ्या कस्टमाइज मूर्त्या आहेत बघा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण इथे सुंदर अशा मूर्त्या तुमच्या घरात जे जे देव आपले असतात तर ते बनवू शकता. आणि इथे बघा सुंदर सुंदर मस्त अशा बाकीच्या पण अ, गणपती बाप्पा पण आहेत बघा इथे. आणि ते आ- आसन वगैरे पण आहेत पितळेचे. खूप.
हे बघा, हे
वाव, मस्त बघा, गणपती बाप्पाची मूर्ती बघा किती सुंदर आहे. आणि इथे हे हत्ती आहेत.
हे गजानन हत्ती आहेत, नवीन मॉडेल आले.
अच्छा, हे बघा, हे हत्ती आहेत पितळेचे.
हे ब्रह्माणी मूर्ती आहे, देवी आहे.
ब्रह्माणी. अच्छा, हे बघा, विठ्ठल रखुमाई आहे.
हे विठ्ठल रखुमाई आहे. नाही, हे पंचमुखी मारुती आहेत.
मारुती आहे का? पंचमुखी मारुती आहे. ओके ओके, हे बघा, हे पंचमुखी मारुती आहेत.
हे आहेत ना, हे सर्व देव म्हणजे कामधेनू गाई आहे.
अच्छा, कामधेनू गाई बघा, ह्याच्यामध्ये सगळे देवी देवतांचे सगळे फोटो आहेत बघा त्याच्यामध्ये काढलेले. रेखीव काम केले बघा. इथे गणपती बाप्पा आहे आणि इथे सगळे देवी देवतांचे छोटे छोटे फोटो काढलेत. आणि बघा, हे श्री स्वामी समर्थांची मस्त अशी मूर्ती आहे बघा, सुंदर एकदम. आणि इथे पण बघा छोट्या मोठ्या साईजमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या खूप साऱ्या मूर्त्या आहेत. आणि वरती बघा घंटा आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. सगळ्या टोटल वस्तू ज्या आपल्या प्रत्येकाच्या घरात जे जे देव असतात तर ते सगळे देव तुम्हाला इथे कस्टमाइज करून मिळतात किंवा त्यांच्याकडे हस्ते मिळते.
आपल्याला घराच्या देवाला लागणारं सगळे मूर्त, सगळं साहित्य होलसेल दरात भेटते.
हां, आपण थोडेफार मूर्ती बघूया इकडच्या कशा आहेत त्या. खूप साऱ्या मूर्त्या आहेत बघा.
ये जोड़ी चाहिए ना, सात सौ पन्नास. हर जोड़ी की कीमत हे आठशे रुपये का सातशे पन्नास जोडी.
हे रेट वगैरे कसे असतात म्हणजे मूर्त्यांचे वगैरे
म्हणजे ते मोठे मूर्त्यांचं बाराशे रुपये किलो पण असतात, चौदाशे रुपये किलो पण असतात आणि किलोमध्ये आणि हजार रुपये किलो पण आहे.
किलोमध्ये? अच्छा, वेगवेगळे रेट असतात म्हणजे.
वेगवेगळे
आणि छोट्या मूर्त्या वगैरे कशा असतात?
इथे नगावर असतात, दोनशे, तीनशे, पाचशे जसे मूर्ती असतील तशी किंमत, वजन असेल तशा.
ते नगावर साईज असेल आणि क- म्हणजे वजन असेल त्याप्रमाणे. अच्छा, म्हणजे साधारण समज ही मूर्ती आहे छोटीशी, ही कितीला असेल?
ही दोनशे पन्नास रुपयाची मूर्ती आहे.
अच्छा, ही दोनशे पन्नास रुपयाची मूर्ती. तर असे तुम्हाला साईजप्रमाणे आणि वजनाप्रमाणे या मूर्त्या मिळतील बघा. इथे बघा पिंड पण आहे छान असा, झाड वगैरे केलेलं आहे बघा.
वो कल पैंतीस जोड़ी दिया ना, वो एक पीस में सात सौ रुपये जोड़ी,
खूप वेगवेगळ्या भरपूर प्रकारच्या मूर्त्या आहेत बघा.
जोड़ी दी है।
एक पीस दिया.
गदा आहेत, हे इकडे गणपती बाप्पाची मूर्ती आहे, इथे पण आहे हनुमानची मूर्ती बघा. आणि इथे पण भरपूर प्रकारचे सगळे बघा देवदेवतांचे आहेत.
ये गाय है, स्वामी समर्थ है, गणपति है भाई।
हे बघा स्वामी समर्थांचे पण आहेत. समई बघा किती सुंदर आहे ते, एकदम युनिक समई आहे बघा. याच्यामध्ये अ, समईचं दिलं आणि वरती पण अ, समईचे दिवे दिलेत आणि मोर आहे, खूप सुंदर असे.
ये उर्ली है, फूल रखने का स्थान है।
अच्छा, वा, खूप साऱ्या वस्तू आहेत बघा इथे आणि खूप साऱ्या देवदेवतांचे फोटो आहेत.
स्वामी समर्थ, गणपति, राधा कृष्ण।
सगळ्या टोटल सगळ्या प्रकारचे तुम्हाला देवी देवतांचे इथे मूर्त्या मिळतील सगळ्या पितळ्यामध्ये, तर अष्टधातूमध्ये, पंचधातूमध्ये, सगळ्या प्रकारच्या मध्ये अ, मूर्त्या आणि बाकीच्या पूजेत सगळ्या साहित्य मिळते. हे बघा मस्त मस्त आहेत मूर्त्या.
है।
अच्छा, तीन स्टेपमध्ये आहे का?
ओ
वाव, म्हणजे तिन्ही पण याच्यामध्ये तेल लावू शकतो आपण.
हो हो दीवा इसमें इसमें
हे बघा, आणि ही दोन स्टेपमध्ये आहे आणि ही तीन स्टेपमध्ये आहे. आणि ट्री आहे बघा, झाड आहे.
ऐसे ट्री है.
हे स्वामी समर्थांचे लागतं ना, ते झाड आहे ते.
हो हो गाय है.
हळूहळू. हे बघा, गाय बघा किती सुंदर आहे. वासरू आणि गाय आहे इथे पण.
हो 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 प्युअर.
कामधेनूच आहे ना हे पण. अच्छा, हे बघा इकडे पण वरती भरपूर वेगवेगळ्या सगळ्या आयटम आहेत बघा.
स्वामी समर्थ दिखा दो.
खूप साऱ्या वस्तू.
ही घंटी है, ही सूरज है, ही तांबेची सूरज, तांदळाची सूरज है, ही लटकन है, ही बैल है,
हा, हे पण आहे. अच्छा,
ही पितलेचे सिंहासन पंचधातूचे.
वाव, पंचधातूचे आहे काय?
हो,
हे बघा, हे सिंहासन तुम्हाला पंचधातूमध्ये कस्टमाइज केलेलं आहे बघा. वाव, भोलेनाथाचं पण किती सुंदर मुकुट आहे, बापरे, हेवी बोर्ड आहे.
ये हाफ साइड से हाफ है, आराम से शिवलिंग में बैठ जाएगा.
अच्छा अच्छा, शिवलिंगवर बट म्हणजे ह्यासाठी वजन भरपूर आहे पण हेवी भरपूर आहे.
हो, शिवलिंग मुकुट आहे. हो,
तुम्ही नॉर्मल हाताने उचलू शकत नाही एका हाताने. खूप वजन वजन हेवी हेवी आहेत सगळ्या वस्तू, म्हणजे सगळ्या मूर्त्या सगळ्या हेवी आहेत. एक श्री हनुमानची मूर्ती बघू शकता, किती सुंदर मूर्ती केली, मस्त.
हनुमान जी मूर्ती,
आणि सगळं एकदम रेखीव काम केलंय, एकदम नाजूक काम केलंय याच्यामध्ये.
पितलेचे त्रिशूल,
मूर्तीमध्ये बघू शकता, प्रत्येक मूर्तीमध्ये तुम्हाला नाजूक काम दिसेल. खूप सुंदर काम केलंय.
छोटी छोटी मूर्ती में एकदम छान काम है.
हा, एकदम नाजूक काम, म्हणजे असं वाटत नाही पितळेची मूर्ती आहे, एवढे सुंदर काम केलंय बघा. अष्टधातूच्या आहेत, पंचधातूच्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला पाहिजे तशा हा सगळ्या टोटल मूर्त्या मिळतील बघा.
सर्व
आणि सगळ्या प्र साईजेस आहेत, तुम्हाला जी साईज पाहिजे, जेवढं वजन पाहिजे, एक इंचापासून, हा बा, एक इंचापासून तुम्हाला अगदी जेवढ्या जेवढी मोठी तुम्हाला साईज पाहिजे त्या साईजमध्ये तुम्हाला म्हणजे जी मूर्ती पाहिजे तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल.
एक इंची से लेके जेवढी मोठी तक. हो हो दोन इंची.
तर आतमध्ये मग खूप साऱ्या मूर्त्या आहेत बघू शकता. घंटे तर मला तिथे घंटे प्रॉपर खूप जास्त आवडले. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये खूप सुंदर सुंदर घंटा बनवलेत त्यांनी, मस्त मस्त घंटा बनवलेत. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी कोरीव काम केले, म्हणजे नॉर्मल साधी जरी घंटा असली तरी पण त्याला खूप छान असं डिझाईन केले बघा.
हँगिंग.
वाव, हे पण घंटाच आहे का?
हो हो ये हाथी सूंड के वाले
अच्छा, वाव, हे लटकवण्यासाठी असेल कुठेतरी.
लटकन दीवार हैंगिंग.
हा बरोबर, दिवाळीसाठी. तर बघू शकता खूप मस्त मस्त अशा मूर्त्या आहेत, देवदेवतांचे सगळं सामान आहे. तर आले तर मंडळी नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी ते शॉपिंग करा देवदेवतांची. खूप सुंदर सुंदर आणि युनिक अशा सगळ्या मूर्त्या आहेत. आणि हे बघा आतमध्ये तुम्ही माल बघू शकता, खूप साऱ्या म्हणजे वस्तू आहेत इतर पण दे मूर्त्यांच्या व्यतिरिक्त पण जे जे आपल्या पूजेला जे जे साहित्य लागतं ते सगळे टोटल सगळे सामान आहे बघा इथे. आणि मूर्त्या तर सगळ्या एकसो एक आहेत, आपण एका हाताने उचलू नाही शकत एवढ्या वजन मूर्त्या आहेत त्या. नॉर्मल छोट्या मूर्त्या पण खूप वजन आहेत बघा इथे.
हे बघा, श्री स्वामी समर्थांच्या पण छान आहे मूर्ती बघा. आणि ही अ, दुर्गा मातेची आहे बहुतेक आणि श्रीकृष्णाचे आतमध्ये पण खूप साऱ्या आहेत मूर्त्या. तर हा खूप मोठा शॉप आहे या भुलेश्वर मार्केटमधला आणि अ, खूप सुंदर सुंदर इथे मूर्त्या कस्टमाइज केल्या जातात. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी इथे शॉपिंग करा. तर आपल्याला जे शॉपला या व्हिजिट करायचं आहे गौरीशंकर म्हणून, तर यांचा ॲड्रेस आहे गौरीशंकर मार्केट, पांजरापोळ कंपाऊंड, महादेव अ, महादेव बाग, नियर भुलेश्वर, मुंबई असा यांचा ॲड्रेस आहे. आणि समोर नंबर बघू शकताय आणि स्क्रीनवर पण एक नंबर दिलेला आहे, तर तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मंडळी तुम्ही पाहिलं असेल इथे खूप छान आणि सुंदर अ, अशा मूर्त्या आहेत आणि बाकीचे पण पूजेला ज्या जे जे साहित्य आपले लागतात ते सगळे साहित्य इथे मिळतात. म्हणजे अ, दिवे आहे, शंखांचे अ, आपले स्टँड आहेत, च- पंचारती वगैरे आहे, सगळं जे काही आपल्या पूजेचे साहि पूजे पूजेला आपले लागतं ते सगळे साहित्य पण आहेत. आणि प्रत्येकाच्या घरात कुठलाही देव असतो तर त्या सगळ्या देवांच्या मूर्त्या इथे अ, म्हणजे केलेल्या तयार केलेल्या पण आहेत आणि आपण आपल्या आवडीनुसार इथे येऊन कस्टमाइज त्यांना ऑर्डर देऊन कस्टमाइज पण करून घेऊ शकतो. तर अ, जर कोणाला इथे मूर्त्या वगैरे बनवायच्या असतील किंवा अ, पूजेचे काही जे काही साहित्य घ्यायचे असतील तर इथे अ, तुम्ही व्हिजिट करू शकता या शॉपला. खूप छान शॉप आहे आणि खूप सुंदर मूर्त्या आहेत. मूर्त्या बघूनच एकदम मन प्रसन्न होतं, एवढा छान अ, म्हणजे इथलं वातावरण पण खूप सुंदर आहे. तर मंडळी आले तर या नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी इथे शॉपिंग करा. तर मंडळी आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.